सहकार तपस्वी गुलाबराव पाटील यांना जयंतीनिमित्त जिल्हा बँकेचे अभिवादन. सहकार तपस्वी माजी खासदार स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त आज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रांगणात त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास बँकेचे उपाध्यक्ष माननीय जयश्री वहिनी पाटील व संचालक पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. स्वर्गीय गुलाबराव पाटील यांनी चौदा वर्ष जिल्हा बँकेचे चेअरमन आणि तीस वर्ष संचालक म्हणून जिल्ह्यातील ग्रामीण भागात सहकार चळवळ मजबूत करून काँग्रेस पक्ष संघटना भक्कम केली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जडणघडणीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आमदार, खासदार, सहकार क्षेत्रातील द्रष्ट्या विचारवंत नेता म्हणून गुलाबराव पाटील यांचे कार्य नव्या पिढीला प्रेरणा देणारं आहे. बँकेने त्यांच्या कार्याची स्मृती जागवून आज त्यांना अभिवादन केलं. यावेळी संचालक माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, रावसाहेब पाटील, जे के बापू जाधव, जयाभाऊ नलावडे, नगरसेवक रज्जाक नाईक, फिरोज पठाण, मंगेश चव्हाण, विजय घाडगे, रवींद्र वळवडे, किरण भाऊ सूर्यवंशी, पुरुषोत्तम काकडे, सच्चिदानंद कदम, भारतीताई भगत, कविता बोंद्रे, सागर घोडके, आप्पासाहेब पाटील, सचिन जगदाळे, अण्णासाहेब उपाध्ये, प्राध्यापक एन डी बिरनाळे, अशोक मालवणकर, शेरूभाई सौदागर, मौला वंटमुरे, नाना घोरपडे, शान शाहीनबाई शेख, अशोक सिंग राजपूत, अजित ढोले, महावीर पाटील, अशोक रासकर, प्रतीक्षा काळे, उत्तम आबा कांबळे, महालिंग हेगडे, नंदाताई कोलप, राजेंद्र कांबळे, आनंद पाटील, अरुण गवंडी, रघुनाथ नार्वेकर, विशाल सरगर, मनोज लांडगे, सनी धोत्रे, प्रशांत देशमुख, अजय देशमुख, सिकंदर मुल्ला, श्रीकृष्ण कोकरे, आशिष चौधरी, सुनील मोहिते, सागर मुळे, रामभाऊ पाटील, साजिद अत्तार, सुभाष यादव, संतोष भोसले, विजय कांबळे, उत्तम सूर्यवंशी, अजीजभाई मेस्त्री, अमोल कदम, विशाल हिप्परकर, अजय माने, सुभाष तोडकर, यशवंत माळी, एम एन एम हुल्लाळकर, बाळासाहेब पाटील, राजीव लाले, विनायक शिंदे, प्रकाश बरडोले, डी पी बनसोडे, महेश पाटील, मारुती नवलाई, विक्रम देसाई, समीर मुजावर, प्रशांत आवळे, अनिस मुजावर, प्रथमेश पाटील, अल्ताफ पेंढारी, आयुब निशानदार, लालूभाई मेस्त्री, युनुस जमादार, ताजुद्दीन शेख, संकेत पाटील, संजय कोळखे, संजय काळोखे, शंकर माने, अभिजित परीट, प्रतीक्षा काळे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ताटे साहेब व शिवाजीराव पाटील, सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.